यहोवा परमेश्वराची स्तुती हो. आज आपण बायबल आम्हा सांगते या मालिकेअंतर्गत आज आपण पाहणार आहोत की मनुष्याला कुणाची भक्ती करायला हवी. माझ्या प्रिय मित्रांनो, या विषयावर बोलण्याचे कारण की आज संपूर्ण पृथ्वीवर मनुष्य दुसऱ्या मनुष्याची भक्ती करतो. भौतिक वस्तूंची, उदाहरणार्थ T V, fridge, motorcycle, washing machine अशा उपकरणांची किंवा यंत्राची भक्ती करतो. पशु, पक्षी, ग्रह, तारे, नक्षत्रांची भक्ती करतो. पण मनुष्याने देवाची भक्ती सोडून या सगळ्या गोष्टींची भक्ती करणे हे मनुष्याला शोभणारे आहे का? मनुष्याचे गौरव यात आहे की त्याने परमेश्वराचे गौरव करावे. माझ्या प्रिय मित्रांनो, मनुष्याने कुणाची भक्ती करावी या प्रश्नाचे उत्तर फार सोपं आहे, कारण याचं उत्तर परमेश्वराने बायबलमध्ये दिले आहे. बायबल सांगते की परमेश्वराने विश्व निर्माण केले. ज्या अर्थी परमेश्वराने विश्व निर्माण केले त्या अर्थी मनुष्याने परमेश्वराची भक्ती करायला हवी. उत्पत्ती पहिला अध्याय एक ते अठ्ठावीस वचनांमध्ये बायबल सांगते, प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली, प्रकाश निर्माण केले, अंतराळ निर्माण केलं, समुद्र निर्माण केला, कोरडी भूमी निर्माण केली, हिरवळ बीज देणारी वनस्पती आणि आपापल्या परी सबीज फळे देणारी फळझाडे निर्माण केली, सूर्य, चंद्र, ग्रह, तारे निर्माण केले, जीवजंतू निर्माण केले, समुद्रातील मत्स्य, गजबजणारे व संचार करणारे प्राणी निर्माण केले, वनपशु, ग्रामपशु निर्माण केले. सरतेशेवटी देवाने मानवाला आपल्या प्रतिरूपाचा व आपल्याशी सदृश असा निर्माण केला. उत्पत्ती पहिला अध्याय आणि सत्तावीस मध्ये लिहिले आहे, देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला, देवाचे प्रतिरूप असा तो निर्माण केला. ज्या अर्थी परमेश्वराने मनुष्याला स्वतःच्या प्रतिमेत तयार केले त्या अर्थी मानवाने केवळ परमेश्वराची उपासना करायला हवी. तसेच मलाकीचे पुस्तक पहिला अध्याय आणि सहा मध्ये परमेश्वर म्हणतो, मुलगा आपल्या बापाचा व चाकर आपल्या धन्याचा सन्मान करीतो. मी बाप आहे तर माझा सन्मान कोठे आहे? मी धनी आहे तर माझे भय कोठे आहे? असे असा परमेश्वर मनुष्याला विचारतो. तसंच स्तोत्रसंहिता शंभरमध्ये लिहिले आहे, अहो पृथ्वीवरील सर्व लोक हो, परमेश्वराचा जय जयकार करा, हर्षाने परमेश्वराची सेवा करा, गायन करीत त्याच पुढे परमेश्वर हाच देव आहे असे जाना. त्यानेच आम्हास उत्पन्न केले, आम्ही त्याचेच आहो, आम्ही त्याची प्रजा, त्याच्या कुळणातील कळप आहो. त्याचे उपकार स्मरण करीत त्याच्या द्वारात स्तवन करीत त्याच्या अंगणात प्रवेश करा. त्याचे उपकार स्मरण करा, त्याच्या नामाचा धन्यवाद करा, कारण परमेश्वर चांगला आहे, त्याची दया युगानुयुग आणि त्याची सत्यता पिढ्याने पिढ्या टिकते.
माझ्या प्रिय मित्रांनो, वर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कळलं असेल की आपण परमेश्वराच्या कुटुंबातील सदस्य आहोत. आपण देवाचे वंशज आहोत. त्याअर्थी आपण परमेश्वराची उपासना करायला हवी. यहोवा परमेश्वराची स्तुती हो.